Welcome to omsaipaithnicollection. मैत्रिणींनो, आज आम्ही घेऊन आलो पैठणी, जी सध्या लग्न सराईमध्ये जबरदस्त व्हायरल झाली आहे. या पैठणीचं नाव आहे आरीवर्क कलांजली पैठणी. सध्या सगळ्यांच्या पसंतीची पहिली निवड. चला तर मग हायलाइट्स पाहूया. ऑल ओव्हर बुटीज, लुक एकदम क्लासिक आणि एलिगेंट. 4x4 rich पल्लू. पल्लू उचलला की लुक पूर्णपणे रॉयल. हँडमेड आरीवर्क ब्लाऊज पीस. हाताने केलेले आरीवर्क एकदम फाईन आणि ग्रेड. 100% प्युअर ताना, शायनी सॉफ्ट सिल्क मटेरियल इतकं सौम्य की घातल्यावरच त्याचा दर्जा कळतो. Premium quality guaranteed. Collection पूर्णपणे लग्न समारंभासाठी परफेक्ट. साडी घातल्यावर याच्या चमकदार सिल्कमुळे दिवसा किंवा रात्री दोन्ही वेळेला फोटो प्रीमियम दिसतात. आरीवर्क ब्लाऊजमुळे लुक मिळतो रॉयल प्लस ट्रेडिशनल. आणि 14 कलर्स इतके सुंदर की प्रत्येक प्रसंगात तुम्हीच दिसणार खास. लग्न सराई, रिसेप्शन, हळद, साखरपुडा, सगळ्यांनीच फॅशनमध्ये ही पैठणी तुमचा लुक उठावदार करते. साडी कशी बुक कराल? व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. पैठण्यांच्या असेच अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.